नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र संबंधित महत्त्वाचे दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला महत्त्वाचे माहिती म्हणजेच विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र संबंधित महत्त्वाचे दिवसामध्ये आपण प्रत्येक पॉईंटबद्दल डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत आणि सर्व कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर आपण सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला जो पॉईंट आहे ते आहे महाराष्ट्र दिन. तर महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर एक मे या दिवशी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झालेली आहे? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना ही एक मे एकोणावीसशे साठ या दिवशी करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य हे स्वतंत्र भारतात मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ हा लढा उभारला होता आणि या चळवळीमुळे एक मे एकोणावीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलेले आहे. आणि या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे की एक मे ही जे ही जी तारीख आहे या दिवशी महाराष्ट्र दिन हा दिवस साजरा केला जातो आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन देखील साजरा केला जातो. आपण या ठिकाणी फक्त महाराष्ट्र संबंधित महत्त्वाचे दिवस बघत आहे, परंतु लक्षात ठेवण्यासाठी एक मे या दिवशी आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन या दोन्ही दिवस एक मे या दिवशी साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एक मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. तर आपण महाराष्ट्राबद्दल थोडीशी माहिती या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता मी जे हे पॉईंट सांगणार आहे हे तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचे आहे आणि तुम्ही याच्या नोट्स तयार करायच्या आहे. हे प्रश्न असे आहेत की जे प्रत्येक परीक्षेमध्ये आलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा येण्याची शक्यता आहे. तर त्यातील पहिला जो पॉईंट आहे ते आहे मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री हे बाळासाहेब खेर होते. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे ते आहे द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी करण्यात आली आहे? तर द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही एक नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पनमध्ये करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना ही एक मे एकोणावीसशे साठ या दिवशी करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना ही एकोणतीस डिसेंबर एकोणावीसशे त्रेपन्न या दिवशी करण्यात आली आहे. आणि राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते फाजल अली हे अध्यक्ष होते. त्यानंतर त्यांच्यासोबत जे सदस्य होते त्यांचे नाव होते हृदयनाथ कुंजरू आणि एम के पन्नीकर हे राज्य पुनर्रचना आयोगाचे सदस्य होते. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी करण्यात आली? तर एक मे एकोणावीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आली आहे.
त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण? आत्ताच आपण बघितले आहे की मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री हे बाळासाहेब खेर आहे आणि द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते तर ते होते यशवंतराव चव्हाण. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, कुठेही कन्फ्यूज व्हायचे नाही आहे. मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री बाळासाहेब खेर, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल होते श्री प्रकाश. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री कोण होते? तर महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री हे मारुतीराव कन्नमवार हे होते. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री कोण होते? तर नाशिकराव तिरुपुरे हे महाराष्ट्र राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री होते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे महाराष्ट्राबद्दलचे खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहे. याच्या तुम्ही नक्की नोट्स बनवून ठेवा आणि परीक्षेच्या एक दोन दिवसा अगोदर जर तुम्ही या नोट्स काळजीपूर्वक वाचल्या तर तुम्हाला परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न अवघड वाटणार नाही. त्यानंतर या ठिकाणी आपण बघितले आहे की महाराष्ट्र राज्य हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसऱ्या क्रमांकाचे आहे आणि लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्र हे राज्य दुसऱ्या क्रमांकाचे आहे. लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्र दिन हा एक मे या दिवशी साजरा केला. त्यानंतर वळूयात आपण आजच्या व्हिडिओतील दुसऱ्या पॉईंटकडे. तर दुसरा जो नंबरचा पॉईंट आहे ते आहे महाराष्ट्र पंचायत राज स्थापना. तर महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना ही एक मे याच दिवशी झालेली आहे, परंतु वर्ष बदललेले आहे. कधी तर एकोणावीसशे बासष्टमध्ये एक मे एकोणावीसशे बासष्टमध्ये महाराष्ट्रामध्ये पंचायत राज स्थापन झालेली आहे. त्यानंतरचा तिसरा जो पॉईंट आहे ते आहे बालिका दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मध्ये एस डी पब्लिकेशनच्या कालच्याच व्हिडिओमध्ये महिलांच्या संबंधित महत्त्वाचे दिवस बघितलेले आहे. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही काळजीपूर्वक बघा. त्या ठिकाणी मी महत्त्वाचे पॉईंट्स लिहिलेले आहेत. तर या ठिकाणी आहे बालिका दिवस. तर महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर तीन जानेवारी. कधी तर तीन जानेवारी या दिवशी बालिका दिवस साजरा केला जातो. तर मग का केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले यांची ती जयंती असते. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती असल्यामुळे तीन जानेवारीला बालिका दिवस म्हणून साजरा केले जाते. त्यानंतरचा चौथा जो पॉईंट आहे ते आहे पत्रकार दिवस. तर पत्रकार दिन कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर सहा जानेवारीला पत्रकार दिन साजरा केला जातो. कधी तर सहा जानेवारी या दिवशी पत्रकार दिन साजरा केला जातो. आणि का केला जातो? तर बाळशास्त्री जांभेकर, कोण? बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती असते. बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती असते, त्यामुळे सहा जानेवारीला पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
त्यानंतरचा पाच नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे राज्य क्रीडा दिन. तर राज्य क्रीडा दिन कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर पंधरा जानेवारीला राज्य क्रीडा दिन साजरा केला जातो. पंधरा जानेवारी या दिवशी राज्य क्रीडा दिन साजरा केला जातो आणि कोणाच्या स्मरणार्थ? तर खाशाबा जाधव, तर खाशाबा जाधव यांचा तो जन्मदिवस असतो. या ठिकाणी आपण बघितले आहे की बालिका दिवस तीन जानेवारीला असतो आणि का तर सावित्रीबाई फुले यांची जयंती असते, त्यामुळे तीन जानेवारी हा दिवस बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर सहा जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती असते आणि तो दिवस म्हणजेच सहा जानेवारी, तर सहा जानेवारी हा दिवस आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. त्यानंतरचा राज्य क्रीडा दिन हा पंधरा जानेवारीला असते आणि खाशाबा जाधव यांचा तो जन्मदिवस असतो. कधी? पंधरा जानेवारीला. त्यानंतर पुढचा सहा नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे सिंचन दिवस. तर महाराष्ट्रामध्ये सिंचन दिवस हा सव्वीस फेब्रुवारीला, कधी तर सव्वीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. तर कोणाच्या स्मरणार्थ? तर शंकरराव चव्हाण, शंकरराव चव्हाण यांच्या स्मरणार्थ सिंचन दिवस हा सव्वीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे सात नंबरचा महाराष्ट्र राजभाषा दिन. तर महाराष्ट्र राजभाषा दिन कधी साजरा केला जातो? तर सत्तावीस फेब्रुवारीला, सत्तावीस फेब्रुवारीला महाराष्ट्र राजभाषा दिन साजरा केला जातो. आणि का तर कुसुमाग्रज यांची जयंती असते. कुसुमाग्रज यांची सत्तावीस फेब्रुवारीला जयंती असते. आणि कुसुमाग्रज यांनाच, तर कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव काय आहे? तर वि वा शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज असे म्हणतात. परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र राजभाषा दिन कधी साजरा करतात? तर सत्तावीस फेब्रुवारीला. आणि का तर कुसुमाग्रज यांची जयंती असते. आणि कुसुमाग्रज यांचे पूर्ण जे नाव आहे ते आहे विष्णू वामन शिरवाडकर. त्यानंतरचा आठ नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे महाराष्ट्र उद्योग दिन. तर महाराष्ट्र उद्योग दिन हा दहा मार्चला साजरा केला जातो. कधी? तर दहा मार्च या दिवशी महाराष्ट्र उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. आणि का तर लक्ष्मण किर्लोस्कर यांचा तो स्मृती दिन असतो. लक्ष्मण किर्लोस्कर लक्ष्मण किर्लोस्कर यांची तो स्मृती दिन असते. कधी? दहा मार्च या दिवशी. तर महा आठ नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे महाराष्ट्र उद्योग दिन. महाराष्ट्र उद्योग दिन हा दहा मार्च या दिवशी साजरा केला जातो आणि का तर लक्ष्मण किर्लोस्कर यांची जी स्मृती दिन आहे म्हणून. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आपण बघूयात. तर नऊ नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे समता दिन. तर समता दिवस कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर बारा मार्च या दिवशी समता दिन साजरा केला जातो. कधी? तर बारा मार्च या दिवशी. आणि का तर यशवंतराव चव्हाण यांचा तो जन्मदिवस आहे. कोणाचा? तर यशवंतराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण यांचे जन्मदिवस आहे. त्यामुळे बारा मार्च हा दिवस समता दिन म्हणून साजरा केला जातो. आणि या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की यशवंतराव चव्हाण हे द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते आणि महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. आणि बारा मार्च हा मा यशवंतराव चव्हाण यांचा जन्मदिवस महाराष्ट्रामध्ये समता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे शिक्षक हक्क दिवस. पुढचा जो पॉईंट आहे ते आहे शिक्षक हक्क दिवस आणि तो कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही लगेच मला कमेंटमध्ये या प्रश्नाचे उत्तर देऊ शकता. तर शिक्षक हक्क दिवस हा अकरा एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. कधी? तर अकरा एप्रिल, अकरा एप्रिल या दिवशी शिक्षक हक्क दिवस साजरा केला जातो. आणि का तर ज्योतिबा फुले यांची जयंती असते. महात्मा ज्योतिबा फुले यांची ती जयंती असते. कधी? अकरा एप्रिल या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असते आणि महाराष्ट्रामध्ये तो दिवस शिक्षक हक्क दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे अकरा नंबरचा ते आहे ज्ञान दिवस. तर ज्ञान दिवस हा चौदा एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. कधी? तर चौदा एप्रिल या दिवशी. आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्म जयंती असते यांची जयंती असते. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की शिवस्वराज्य दिन. तर शिवस्वराज्य दिन हा कधी साजरा केला जातो? तर सहा जून या दिवशी शिवस्वराज्य दिन साजरा केला जातो. आणि का तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. तर या ठिकाणी सहा जून या दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता, लक्षात ठेवायचा आहे.
शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक म्हणून सहा जूनला शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे सामाजिक न्याय दिवस. तर तेरा नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे सामाजिक न्याय दिवस. आणि सामाजिक न्याय दिवस कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर सव्वीस जून या दिवशी. कधी? तर सव्वीस जून या दिवशी सामाजिक न्याय दिवस साजरा केला जातो. सव्वीस जून या दिवशी राजर्षी शाहू महाराज राजर्षी शाहू महाराज यांची जयंती असते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सव्वीस जून या दिवशी सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कृषी दिन. तर महाराष्ट्रामध्ये कृषी दिन हा एक जुलै, कधी तर एक जुलै या दिवशी साजरा केला जातो. आणि का? तर वसंतराव नाईक वसंतराव नाईक यांची एक जुलैला जयंती असले त्यामुळे जयंती असते त्यामुळे एक जुलै या दिवशी महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक पॉईंट्सबद्दल ती डेटही लक्षात ठेवायची आहे आणि काल का साजरा केला जातो हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. तर कृषी दिन हा एक जुलै रोजी हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांची जयंतीनिमित्त शासन स्तरावर साजरा केले जाते आणि एक जुलै याच दिवशी अन्नदाता शेतकऱ्यांचा सर्वत्र सन्मान केला जातो. तसेच शेती आणि मातीवर निस्सीम भक्ती करणारे जागतिक ख्यातीचे कृषीतज्ञ व प्रगतशील शेतकरी महानायक वसंतराव नाईक यांना आद आदरांजली अर्पण केली जाते. त्यासाठी आपण महाराष्ट्रामध्ये कृषी दिन हा एक जुलै या दिवशी साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे की हरित क्रांतीचे जनक आहेत कोण? तर वसंतराव नाईक. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे शेतकरी दिन. तर शेतकरी दिन कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर एकोणतीस ऑगस्ट. कधी? तर एकोणतीस एकोणतीस ऑगस्ट या दिवशी महाराष्ट्रामध्ये शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. या ठिकाणी सुद्धा शेतकरी दिन हा एकोणतीस ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. आणि का? तर विठ्ठलराव विखे पाटील विठ्ठलराव विखे पाटील यांच्या स्मरणार्थ एकोणतीस ऑगस्ट या दिवशी महाराष्ट्र शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो. या ठिकाणी आपण परत बघूयात. लक्षात ठेवायचं आहे की समता दिवस हा बारा मार्च या दिवशी साजरा केला जातो. का तर यशवंतराव चव्हाण यांचा तो जन्मदिवस असतो. त्यानंतर शिक्षक हक्क दिवस हा अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची ती जयंती असते. त्यानंतर ज्ञान दिवस हा चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीने साजरा केला जातो ज्ञान दिवस म्हणून. त्यानंतर शिवस्वराज्य दिन हा सहा जून या दिवशी साजरा केला जातो. का तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सहा जूनला राज्याभिषेक झालेला होता. त्यानंतर सामाजिक न्याय दिन हा सव्वीस जून राजर्षी शाहू महाराज यांची जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर राष्ट्रीय त्यानंतर महाराष्ट्र कृषी दिन हा एक जुलै या दिवशी साजरा केला जातो. का तर वसंतराव नाईक यांची ती जयंती असते. त्यानंतर महाराष्ट्र शेतकरी दिवस एकोणतीस ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. का तर विठ्ठलराव विखे पाटील यांची ते यांच्या स्मरणार्थ आपण एकोणतीस ऑगस्ट या दिवशी शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे रेशीम दिवस. तर रेशीम दिवस हा एक सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. कधी तर एक सप्टेंबर एक सप्टेंबर या दिवशी रेशीम दिवस साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे श्रम प्रतिष्ठा दिन. तर श्रम प्रतिष्ठा हा दिवस विद्यार्थी मित्रांनो बावीस सप्टेंबर, कधी तर बावीस सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. बावीस सप्टेंबर या दिवशी कर्मवीर भाऊराव पाटील, कोण तर कर्मवीर भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती असते बावीस सप्टेंबर या दिवशी आणि बावीस सप्टेंबरला श्रमप्रतिष्ठा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे राज्य माहिती अधिकार दिन. कोणता आहे तर राज्य माहिती अधिकार दिन हा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. अठ्ठावीस सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. तर राज्य माहिती अधिकार दिन अठ्ठावीस सप्टेंबरला का साजरा केला जातो, तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे, जेणेकरून मला सुद्धा कळून जाईल की किती अभ्यासू मित्रमैत्रिणी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघत आहेत. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे रंगभूमी दिवस. तर रंगभूमी दिवस हा पाच नोव्हेंबर, कधी तर पाच नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो रंगभूमी दिवस. आणि का तर विष्णुदास भावे यांची ती जयंती असते. पाच नोव्हेंबर या दिवशी विष्णू विष्णुदास भावे विष्णुदास भावे यांची पाच नोव्हेंबरला जयंती असते आणि पाच नोव्हेंबर हा दिवस आपण रंगभूमी दिवस म्हणून साजरा करतो. इथपर्यंत क्लिअर झाले विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे विद्यार्थी दिन. तर विद्यार्थी दिन हा सात नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. कधी तर सात नोव्हेंबर या दिवशी सात नोव्हेंबर या दिवशी महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिन साजरा केला जातो आणि सात नोव्हेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ, कोणाच्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ सात नोव्हेंबर या दिवशी विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे की जैवतंत्रज्ञान दिवस. तर महाराष्ट्रामध्ये चौदा नोव्हेंबर, कधी तर चौदा नोव्हेंबर या दिवशी जैवतंत्रज्ञान दिवस साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे बावीस नंबरचा आणि या व्हिडिओतील शेवटचा जो पॉईंट आहे तो आहे हुंडाबंदी दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर देण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छिते की या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने तुमच्यासाठी महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि तुम्हाला अजून कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे तेच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे हुंडाबंदी दिवस. तर हुंडाबंदी दिवस हा सव्वीस नोव्हेंबर या दिवशी पाळला जातो. कधी तर सव्वीस नोव्हेंबर या दिवशी हुंडाबंदी हा दिवस महाराष्ट्रामध्ये पाळला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवत आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की विद्यार्थी दिन सात नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. त्यानंतर जैवतंत्रज्ञान दिवस हा चौदा नोव्हेंबर या दिवशी पाळला जातो आणि हुंडाबंदी हा दिवस सव्वीस नोव्हेंबर महाराष्ट्रामध्ये हुंडाबंदी दिवस म्हणून पाळला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे त्याबद्दल thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.